नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला गुरुपुष्य अमृत या मुहूर्तावरती, आजच्या गुरुपुष्य अमृतच्या मुहूर्तावरती तुम्ही आमचं प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या ह्याच्यासाठी आव्हान करतो आहे. आमचं प्लॅटिनम मेंबरशिपमध्ये बरेच काही बेनिफिट्स आम्ही तुम्हाला देतोय आणि काही ॲड ऑन बेनिफिट आज आम्ही तुमच्यासाठी ॲड केलेले आहेत. हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, ह्याचे संपूर्ण डिटेल्स घ्या आणि तुमचं आजच प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या. प्लॅटिनम मेंबरशिपमध्ये आम्ही रेग्युलर तुम्हाला सगळ्या प्रॉपर्टीचे डिटेल्स देत असतो, म्हणजे फोटोग्राफी देतो, पूर्ण व्हिडिओग्राफी देतो, पूर्ण डिस्क्रिप्शन देतो, ज्यामध्ये प्रॉपर्टी कशी आहे आणि त्यामध्ये कुठल्या लोकेशनला आहे, कुठे आहे, कुठला डिस्टन्स किती आहे, ह्याची सगळी माहिती प्लस किमतीची पूर्ण प्रॉपर डिटेल्स माहिती देतो. काय डिस्काउंट मिळणार असेल तर त्याची पण माहिती तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळते. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही गुगल लोकेशन तुम्हाला देतो, डॉक्युमेंटेशन जे रिक्वायरमेंट असेल हे सगळे तुम्हाला आम्ही देतो. आणि ह्यांना आता ह्याच्यामध्ये एक ॲड ऑन आम्ही सर्व्हिस ॲड करतो की तुम्ही जे काय आमच्याकडे प्रॉपर्टीज रेग्युलर येत असतात हे जे अपडेट्स आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती रेग्युलर पाठवत जाणार आहोत. इथे हे आज बेनिफिट असं होतं की तुम्ही कुठलीही प्रॉपर्टी बघायला जेव्हा येता तर तुमचा वन ट्रिप मारता, सेकंड ट्रिप मारता, थर्ड ट्रिप मारता आणि तुम्ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करणार, तुमचा जो टाइम वेस्ट होतो किंवा पैसे खर्च होतात किंवा एनर्जी ह्यांना आपली वेस्ट होते, ही ह्यातनं तुमची वाचणार आहे. जेव्हा प्लॅटिनम मेंबरशिप घेतल्यामुळे तुम्ही वन टाइम ह्यांना 3-4 प्रॉपर्टी सिलेक्ट करू शकता. मग ती प्रॉपर्टी सिलेक्ट केलेली प्रॉपर्टी तुम्ही येऊन व्हिजिट करा, व्हेरिफिकेशन तर ऑलरेडी तुमचं झालेलं असणार आहे, तिथे व्हिजिट करणार आणि व्हिजिट केलं तर तुम्हाला जी आवडणार आहे प्रॉपर्टी तुम्ही ती फायनल करून डायरेक्ट जाऊ शकता आहे. तर हा बेनिफिट तुम्हाला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ॲड ऑन बेनिफिट आम्ही असं देतोय आपल्याला की ह्यांना जे काही प्रॉपर्टीज ह्यांना आम्ही डेव्हलप करतो, म्हणजे तुम्ही आम्ही बघता की आम्ही नारळाची बाग डेव्हलप करत असतो, अननस प्लांटेशन्स करतो आहे, बांबू प्लांटेशन्स करतो आहे, सोलार फेन्सिंग करतोय, चिरा कंपाऊंड्स करतोय, बंगलोज डेव्हलपमेंट करतोय. अशा काही डेव्हलपमेंट जेव्हा आमचे युनिक डेव्हलपमेंट चालू असणार तर ते जी डेव्हलपमेंटची माहिती आम्ही प्लॅटिनम मेंबर्सना 3-4 दिवस अगोदर सांगणार आहे की इथले आणि या लोकेशनमध्ये आम्ही हे डेव्हलपमेंट करणार आहे. तर तुम्ही फ्री सेमिनार टाईप म्हणजे तुम्ही येऊन त्या साईटवरती येऊ शकता, लाईव्ह ह्यांना कसं आम्ही काम करतो ह्याची संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि ह्यांना तुम्ही सेम डेव्हलपमेंट तुमच्या एरियामध्ये जाऊन तुमच्या प्लॉटमध्ये जाऊन तुम्ही ते डेव्हलप करू शकणार. तर हे तुम्हाला एक ॲड ऑन बेनिफिट आम्ही याच्यामध्ये देत आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही 40 बिझनेस आयडियाज देतो आहे तुम्हाला, जे कोकणामध्ये कमी खर्चामध्ये चांगले रिटर्न्स देणारे बिझनेस आयडियाज असणार ते असे 40 बिझनेस आयडियाज आम्ही तुम्हाला आमच्या प्लॅटिनम मेंबर्स आहेत त्यांना आम्ही देणार आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा कोकणामध्ये काही ह्यांना जेव्हा तुम्ही छोटंसं तुमचं घर बांधताय किंवा काय फार्म घेताय तर तुम्हाला त्यामध्ये हे इम्प्लिमेंट करून चांगले रिटर्न्स घेऊ शकणार किंवा ह्याच्या व्यतिरिक्त बाहेर कुठला बिझनेस तुम्ही करू शकणार, हे जर बिझनेस असे बिझनेस आयडियाज तुम्हाला 40 ह्याच्यामध्ये मिळणार आहे. तर नक्की आज आपल्या वेबसाईटला जावा, www.konkanpropertyexpo.com जा, तुमचं आजच प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या. गुरुपुष्य अमृत योग आहे, तर नक्की आजच तुमचं प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या आणि तुमचं कोकणातलं घर किंवा फार्म हाऊस किंवा विला किंवा शेतीचं स्वप्न पूर्ण करा. धन्यवाद.